आणि शेतीची कामं भरपूर राहतात नाही का. कधी पण न झोपताच उठून पळायला लागायचं रात्री 12-1ला. लाईट पण कधी असायची कधी नसायची. मग ते असंच मनात राहायचं की आपण काहीतरी करायला हवं, मोठे बंधू भरती झालेत. 1600ला जर थांबलो ना, पहिल्याच राऊंडला धगधग व्हायची नाही का, मग ते आपलं होईल का, बसल का, आपण एवढ्या मार्कापर्यंत तरी यायला पाहिजे नाही का किमान.
हां. एका पॉइंटला कॉन्फिडन्स असतो आणि त्याच्यानंतर गर्व येतो की मला काय, मला पडणारच आहे.
हो. त्यावेळी लिस्ट लागली आणि नेमकीच गणपती बाप्पांचं आगमन झालेलं होतं. <laughs> इतका आनंद झाला सर, कुठं जाऊ कुठं नाही.
हां, हां. नमस्कार मंडळी, राजे अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर सध्या आपण भरती झालेल्या विद्यार्थ्यांचे पॉडकास्ट, त्यांचा भरती झाल्याचा संघर्ष, त्यांचा भरती झाल्याचा प्रवास हा आपण त्यांच्यासोबत त्याच्याबद्दल गप्पा मारतोय. आणि आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये आपल्यासोबत SRPF गट क्रमांक 8 मध्ये भरती झालेला अकॅडमीचा विद्यार्थी कैलास गाडगे हा गप्पा मारत आलेला आहे. तर कैलास, तुझं पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you sir.
कैलासचं मूळ गाव हे विरोली, तालुका पारनेर, जिल्हा नगर इथला आहे आणि जवळपास गेली 3 ते 3.5-4 वर्ष कैलास हा भरतीचा अभ्यास करत होता, भरतीची तयारी करत होता आणि फायनली त्याच्या अंगावरती वर्दी बघून मला छान वाटतंय. कैलास, तुला कसं वाटतंय वर्दी?
छान वाटतंय सर.
आणि तू ज्यावेळी सुरुवात केली होतीस भरतीची, की जवळपास 2021 ची भरती पण तू दिलेली होतीस, तर आपण भरती व्हावं किंवा आपण पोलीस व्हावं म्हणजे ज्यावेळी नवीन विद्यार्थी ऍडमिशन घ्यायला येतात त्यावेळी त्यांना आम्ही विचारतो की का भरती व्हायचं, का तर नाही मला वर्दी घालायची, माझं स्वप्न आहे.
हो.
पण ते स्वप्न शेवटपर्यंत पूर्ण करण्याची तयारी बऱ्याच जणांची नसते किंवा मध्ये सोडून जातात. तर मला तुला विचारायचंय की तुला का वाटलं भरती व्हावं सर?
आता सर 12वी झाली, आता पहिलं मार्गदर्शन करायला आपल्याला कोण नसतं. 12वी झाली जसं, मग नंतर BScला ॲडमिशन घेतलं, तिथे 6 महिने केले. पण नंतर नंतर वाटलं आपल्याच्याने काही BSc होणार नाही. मग आपलं असाच विचार आला एक दिवस, पुढं काय करायचं काय नाही वगैरे. आणि त्यात आमचे मोठे बंधू पण सातारला होते ना, आणि नशीब त्याच वर्षी त्यांचा रिझल्ट आला, का पोलीस भरतीमध्ये झाले. त्यामुळं थोडं बरं वाटलं, सगळीकडे आनंद आनंद. आणि नाही का शेवटी भरती झालं मग हे होतं. आणि बंधूंची वर्दी पण एकदा पाहिल्यावरती मग ते मनातच बसलं का आपल्याला भरतीच व्हायचं. मग असाच विषय झाला घरी, मला भरती करायची, BSc वगैरे मी काय करू शकत नाही असं याच्यावर मग मग हे भरती झालं. भरती झाल्याच्या नंतर मग मग वडिलांनी म्हणले मग कुठं जातोय काय वगैरे असं विचारलं. मग तिथनं विचारलं, मग म्हणलं सातारला जातो जिथं आपले बंधू भरती झाले तिथं.
पण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला करायची असते एक गोष्ट आणि आपण ऑलरेडी काहीतरी वेगळं निवडून ठेवलेलं असतं. म्हणजे जसं तू BSc निवडून ठेवलंस आणि तुला भरती करावीशी वाटते आणि निम्म्यातून परत यायचं म्हटलं की पालक तेवढ्या पटकन तयार होत नाहीत की तुला जमेल नाही जमेल.
हां. नाही.
तर तो प्रसंग काय होता किंवा तेव्हा ते लगेच तयार झाले का की कैलास तुला करायचंय ना, मग तू ऍडमिशन रद्द कर आणि जातो अकॅडमीला, इतक्या सहज या गोष्टी झाल्या का?
नाही सर, त्याच्यात भरपूर अडचणी आली. मग घरी पण येणं जाणं जास्त होतं ना आणि कॉलेजला पण जायचं, घरचे पण कामं आणि शेती असल्यामुळं नाही का शेतीत सारखं जावं लागायचं असं.
हम्म, हम्म.
आणि शेतीची कामं भरपूर राहतात नाही का. मग कुठं कांद्याला पाणी वगैरे घाल, तो पण त्रास भरपूर व्हायचा. एरवीच कधी पण न झोपताच उठून पळायला लागायचं रात्री 12-1ला. लाईट पण कधी असायची कधी नसायची. मग ते असंच मनात राहायचं की आपण काहीतरी करायला हवं, मोठे बंधू भरती झालेत. मग तेव्हापासूनच फिक्स झालं, आपलं झालं तर भरतीच व्हायचं, नाही तर दुसरं काही नाही करायचं.
पण भावाची वर्दी बघितली आणि म्हणून वर्दी स्वतःची घालावीशी वाटली आणि ती स्वतःची वर्दी घातली.
हो. हम्म.
हा जो मध्ये 3-4 वर्षांचा पिरियड होता, त्या पिरियड बद्दल मला विचारायचंय की मला वाटलं त्याची वर्दी बघून की मला पण भरती व्हायचंय आणि मी भरती झालो, हे इतकं सहज शक्य होतं का?
नाही सर, भरपूर अडथळे आले. जसं ऍडमिशन घेतलं, पहिली एक भरती सर काही कळायला नाही, काय कसं करायचं काय नाही. एक भरती गेली, मग दुसऱ्या भरतीला थोडं थोडं कळायला लागलं. मग जसं जसं अडचणी येतील तसं मग मोठ्या बंधूंना फोन करायचा.
हम्म, हम्म.
भरपूर निगेटिव्ह विचार आले. मग ते 1600 पासून असेल, गोळ्यापासून असेल नाही का. दुसरी भरती लेखी होती चांगली, पण माझं ग्राउंड नव्हतं. मग त्यात मी बंधूंना विचारायचं आपण गोळ्यासाठी काय केलं पाहिजे ना, त्यांचं भरपूर मार्गदर्शन झालं. मग गोळ्यासाठी मग म्हणे डिप्स वगैरे मार, असं लेखी आहे पण ग्राउंडमध्ये पण तेवढं तू लक्ष द्यायला पाहिजे ना असं. आणि मग
झालं फायनली.
<laughs>
पण याच्यामध्ये म्हणजे आता बऱ्याचदा बघतो की आपल्याकडे जे विद्यार्थी असतात त्यांचं 1600चं टायमिंग 4:50, 4:60 किंवा 5च्या आतमध्येच असतं.
हम्म. हो. हम्म.
5:10 पर्यंत फार कमी लोक जातात आणि आले तरी 5:10च्या आतमध्ये पण येणारी बरीच लोक असतात.
हम्म. हो.
आणि आपल्याला 1600 मध्ये आउट ऑफ पडत नसतात किंवा तुझा गोळा आउट ऑफ होता माझ्या मते आणि 100 पण चांगलं होतं, पण 1600ला त्रास द्यायचा.
हम्म. हो, गोळा आउट. 100 1600 चांगलं नव्हतं अजिबात.
तर त्यावेळी फ्रस्ट्रेशन यायचं का रे की अरे हे माझ्या पाठीमागून आले, माझ्या पुढे जाते आणि मला 1600 होत नाहीये, जमत नाहीये.
सर भरपूर वाटायचं असे 1600ला जर थांबलो ना, पहिल्याच राऊंडला धगधग व्हायची नाही का, मग ते आपलं होईल का, बसल का, आपण एवढ्या मार्कापर्यंत तरी यायला पाहिजे नाही का किमान.
हा.
मग ते पहिल्या राऊंडचं डिप्रेशन, मग डिप्रेशन मध्येच पळायचं सर लास्ट पर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs>
किती टायमिंग पडलं भरतीला? भरतीला तर 5 किलोमीटर होतं.
हो, भरतीला 5 किलोमीटर आहे पडलं.
मग तिथं आउट ऑफ पडलं का तिथं?
हो, 5 किलोमीटर आउट ऑफ पडलं.
आणि अजून कोणती भरती दिली होतीस यावर्षी?
हा, आता मुंबई कॉन्स्टेबलला आहे सर, तिथं पडले 41 ग्राउंड.
आणि त्याची पण तयारी चालू आहे, अजून सोडलेलं नाही काही?
हो. नाही, सोडलेलं नाही अजून सर.
पण कैलास, मागची जी भरती होती 2021ची, त्याच्यानंतर 2022ची झाली 18,000 पदांची, 17,000 पदांची आणि आत्ताची भरती, याच्यामध्ये वेगळं काय करत गेलास, स्वतःमध्ये काय चेंजेस करत गेलास की ज्याच्यामुळं यावेळी म्हणजे आम्हाला पण खात्री होती की यावेळी कैलासचं काम होतंय म्हणून, यावेळी कैलास थांबणार नाही आता अकॅडमीत, होऊन जाईल भरती.
हम्म. हम्म, हम्म. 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 सर पहिलं थोडं मी ग्राउंडवर जास्त भर दिला. मग बंधू जेवढं सांगायचे ना, बा तू एवढं रेग्युलर कर, कुठल्या गोष्टीत खंड नको पडून देऊ.
हम्म. हम्म.
सर जेवढं आपण रेग्युलर करू ना तेवढं सातत्य राहतं आणि यश लवकर येतं सर. आणि लेखीच होती आणि दुसऱ्या भरतीत थोडं उडाल्यामुळं सगळे नाराजच वगैरे, काय यार कैलास तू झाला नाही भरती, ग्राउंड करायला पाहिजे होतं, ग्राउंड नाही केलं.
सगळे नाराज असं होतं.
मग ग्राउंडची काही वेगळी स्ट्रॅटेजी होती का? म्हणजे तू ग्राउंड वेगळं करायचास किंवा तू सगळ्यांच्या सोबत कमी असायचास, फक्त परीक्षेला दिसायचास सगळ्यांसोबत, पण तुझं ग्राउंड लवकर व्हायचं, असं का करायचास?
आता तसं मी सरांच्या सोबतच ग्राउंड केलं. मला तसं आणि 4-10 जणांच्यात करण्यात आणि एकट्यात सर फरकच असतो.
हम्म, हम्म.
मग ते सरांच्यात करणं वेगळंच, तिथं ग्राउंडच होतं. जिथं आपण 10 डिप्स मारतो तिथं आपण 100 डिप्स मारतो असं होतं. मग मोठे बंधू पण सांगायचे एकटा नको करू, सरांच्यात कर.
ओके.
मग सगळ्या मुलांच्यात ग्राउंड करणं आणि एकट्यात फरक आहे. मग तिथं गोळा असेल, 100 मीटर असेल, 1600 पण असेल, सगळ्यांच्यात गोळा टाकणं आणि एकट्यात भरपूर फरक आहे सर असं.
आणि आता तुझ्या प्रॉपर आपण भरतीच्या प्रवासाकडे जेव्हा येतो त्यावेळी ग्राउंड आधी झाला आणि ग्राउंड झाल्यानंतर एक 1.5 महिना पिरियड सगळ्यांना मिळाला की बाबा तुम्ही लेखीची तयारी करा. आता तुझी तर लेखी अशी होती की आमची अपेक्षा होती, तुला माहितीच आहे की दुसरं नाव महाराष्ट्रात जावं अकॅडमीतून की ज्याला पैकीच्या पैकी मार्क मिळालेत म्हणून.
हम्म. <chuckles> हा, हा.
तर तुझी स्ट्रॅटेजी काय होती? कारण कसं होतं, ज्यावेळी आपल्याला माहिती आहे ना की मला चांगले मार्क्स पडतायत, त्यावेळी एका पॉइंटला कॉन्फिडन्स असतो आणि त्याच्यानंतर गर्व येतो की मला काय, मला पडणारच आहे, माझं काय, माझं सिलेक्शन होणारच आहे.
हम्म. हम्म. हो. हो.
आणि जिथं तो च लागतो ना तिथंच आपलं हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतं. त्यामुळं तो जो 1.5-2 महिन्याचा पिरियड होता ज्याच्यामध्ये तुला अभ्यास करणं गरजेचं होतं, त्यावेळी तुझं रुटीन काय होतं अभ्यासाचं?
हो. हम्म. आता रुटीन सर कॉन्फिडन्स होता माझी लेखी पडणार एवढी, मी याच्यापेक्षा कधीच कमी येणार नाही. तरी मी माझं रोजचं रुटीन जेवढं होतं तेवढं ठेवायचो. पण आणि शेवटी पहिलाच पेपर असल्यामुळं थोडं डिप्रेशन राहायचं ना, आपलं होतंय नाही, पेपर अवघड येतोय, लूज येतोय असं. आणि त्यामध्ये पेपर आणि फर्स्ट टाइमच पेपर द्यायचं म्हटल्यावर थोडं डिप्रेशनच राहतं.
म्हणजे पेपर सोडवताना काय स्ट्रॅटेजी होती का? बाबा एखादा प्रश्न अवघड वाटतोय, एखादा प्रश्न सुटत नाही लवकर, गणित लवकर सुटत नाहीये, तर त्याच्यावरती किती वेळ थांबायचं का, ते सोडवल्याशिवाय पुढे नाही जायचं, असं काही ठरवलं होतं?
हां, हां. नाही सर, आता 90 मिनिटात ना पहिल्यांदा सर पेपर आहे ना 1 मिनिट ओव्हरलुक केलं पाहिजे. कसा आहे, किती अवघड लेवल आहे का सोपे लेवल आहे, मग त्याच्यावर तो ठरवायचं. सोपे लेवल असेल ना तर 90 मिनिटात होतो, आणि जर थोडा अवघड असेल ना तर टाइम पुरत नाही सर. मग एखादं जर गणित अडलं तर आपण तेवढं सोडून लगेच पुढे जायला.
आणि तुझ्या ज्यावेळी पेपर दिला त्यावेळी तुमच्याकडं मोबाईल नाहीच, पण घड्याळ अलाउड होतं का?
नाही, काहीच अलाउड नव्हतं सर.
मग वेळेची प्लॅनिंग कसं केलं, वेळेची स्ट्रॅटेजी कशी केली होती?
वेळेचे सर ते मोठं याच्यामध्ये पेपर असल्यामुळे त्यांनीच मोठं घड्याळ लावलं होतं सगळ्या मुलांना.
<clears throat> अच्छा, म्हणजे कळत होतं तुम्हाला किती वाजलेत आणि वेळ किती राहिली.
हो, किती वाजले, हो, त्यांनीच सोय केलेली होती.
अच्छा.
हम्म.
आणि ज्यावेळी ऍक्च्युली तुझा निकाल लागला, तुझाही निकाल माझ्या मते रात्रीच लागला ना, संध्याकाळचा?
हो, 4-5 वाजता लिस्ट आली सर.
हा, 5 वाजता लिस्ट आली.
हम्म.
सो त्यावेळचा प्रसंग कसा होता, काय वाटले तुला?
सर हा, त्यावेळी लिस्ट लागली आणि नेमकीच गणपती बाप्पांचं आगमन झालेलं होतं. <chuckles> इतका आनंद झाला सर, कुठं जाऊ कुठं नाही. असंच जाता जाता एका ठिकाणी <chuckles> डीजे लावलेलं होतं, तिथं गेलो आणि भरपूर नाचलो सर. <chuckles> असं.
रडला?
वाटलं सर थोडं आपला रिझल्ट आला.
आणि पहिल्यांदा वर्दी घातल्यानंतर कसं वाटतं?
सर बरं वाटतंय.
बरं वाटतंय, फायनली स्वप्न पूर्ण झालं.
हो, स्वप्न पूर्ण झालं.
पण हा जो 4 वर्षाचा प्रवास होता, या प्रवासात काय शिकलास, काय महत्वाचं आहे?
सर ह्या 4 वर्षाच्या भरपूर प्रवासात जो टिकेल ना तो कायम म्हणजे पुढे सक्सेसच होईल असं आहे. भरपूर कष्ट करावं लागते सर, सहजासहजी काही भेटत नाही.
आणि तुला असं वाटलं काय की बाबा अरे ही गोष्ट अवघडच आहे किंवा ही माझ्या करिअरमधली सगळ्यात लोएस्ट गोष्ट होती की त्याच्यापेक्षा इतकं वाईट झालंच नव्हतं कधी, किंवा मी मेंटली खूप स्ट्रगल करत होतो त्यातून बाहेर व्हायला, असा कोणता प्रसंग होता या 4 वर्षामध्ये भरतीची तयारी करताना? बाकीचं तर ठीक आहे, म्हणजे तसा तू काय बाकी कोणत्या प्रकरणात अडकला नाहीस, पण तरी.
आता भरपूर सर निगेटिव्ह विचारायचे, मी मुलांना विचारायचो आपलं माझं म्हणजे टार्गेट 1600साठी आपण काय केलं पाहिजे काय केलं पाहिजे, पण ते एक सर लेवल असतं ना, एक जण डोक्यामध्ये हुशार असलं का त्याचं कुठेतरी ग्राउंड कमी असेल.
हम्म.
मी प्रत्येक मुलाला विचारायचो तू 1600साठी काय करतो, तू काय करतो, तू काय करतो.
हम्म.
मग जो तो मुलगा आता जे त्याचा अनुभव सांगायचा.
ठीक आहे. आता मला फक्त शेवटच्या प्रश्नाकडे येताना विचारायचं तुला, शेवटचे एक 2-3 प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. पहिला प्रश्न हा आहे की मोठे भाऊ तर तुझी भरती आहेतच, पण ज्यावेळी तू भरती झालास त्यावेळी घराकडे काय वातावरण?
हो. घराकडे सर्व आनंद आनंदच, आणि मग काय रिझल्ट आल्यावरती सगळे आनंदी. आणि
रिझल्ट आला त्यावेळी तू अकॅडमीतच होतास ना का घरी होता?
नाही, मुंबईला. मुंबईला.
मुंबईला होता.
हो.
अच्छा. आणि शेवटचा प्रश्न तो म्हणजे हा प्रश्न महत्वाचा आहे कारण तुझ्या अंगावरची वर्दी बघून बाकीचे काही लोक असतील की ज्यांना वाटेल अरे आपण पण भरती करावी, कारण जसं तुला तुझ्या भावाकडे बघून वाटलं की अरे वर्दी घालून माणूस छान दिसतो, किंवा लोक मगाशी स्वप्नील सांगत होता साहेब म्हणतात आता, जे आधी कोण विचारत नव्हतं, तर तुझ्याकडे बघून सुद्धा वाटेल.
हम्म, हम्म. हम्म. हा.
तर भरती ज्याला करायची, पोलीस भरती ज्याला करायची, त्यानं एक 2-3 गोष्टी अशा आहेत का की बाबा ज्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा त्या गोष्टी केल्याच पाहिजेत तर तुम्ही भरती व्हायची शक्यता वाढते, तर असं मोठा भाऊ म्हणून त्यांना काय सल्ला देशील?
हम्म. आता सर ह्या भरती क्षेत्रामध्ये ना आपण कंटिन्युटी तेवढी ठेवली पाहिजे आणि रोजचं जे शेड्यूल आहे ना त्यात अजिबात खंड पडला नाही पाहिजे. मग तुमचं पेपर म्हणा, रोजचा एक सोडवणं, रोजचे लेक्चर, दररोज एक पेपर नंतर. आणि भरती क्षेत्रात सर जेवढा मोबाईलचा कमी वापर करसाल ना तेवढं बेस्ट राहतं सर. आणि मोबाईलने काय होतं, तेवढी मग भरती लांबत लांबत चालते, जे तिसऱ्या भरतीत व्हायला पाहिजे ते होत नाही, मग तिथं चौथी भरती जाते. असं आहे.
बरं. तर कैलास तू आलास आणि अजून मुंबईचा पेपर बाकी आहे, सो मुंबईच्या पेपरसाठी सुद्धा तुला शुभेच्छा, की अशी खात्री वाटते की तुझ्या लेखीवरून की मुंबईमध्ये पण तुझं सिलेक्शन होईल आणि पुढील आयुष्यासाठी तुला शुभेच्छा.
हो. Thank you. हो.
Thank you.
Thank you sir.